नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपल्या बागेला भेट देण्यासाठी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील भूविकास अधिकारी आलेले आहेत बागल साहेब. तर चला आज आलेत साहेबांशी थोडंसं गप्पा गोष्टी मारूयात, एखादा नवीन व्हिडिओ बनवूयात. त्यांच्यातून काय प्रश्न विचारले तर कदाचित ते प्रश्न तुमचेसुद्धा असू शकतात आणि त्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं कदाचित उत्तर मिळून जाईल. तर चला मित्रांनो, बाग बघत बघत साहेब काय प्रश्न विचारतील त्याचे आपण उत्तर देऊयात.
आता ही
एक जानेवारी दोन हजार वीसला लावलेले आहेत, म्हणजे आता तीन वर्ष संपलं.
तीन पूर्ण झाले.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आता ह्या संपणार, एकतीस डिसेंबरला चार वर्ष कंप्लीट संपणार आपल्या झाडांची.
हं. हं, ही अं, रोप कुठल्या जातीची आहे?
आता ही हरिमन नाईन्टी नाईन एक आहे, म्हणजे जी आपल्या उष्णकटिबंधात येते, तर त्यातली ही आपण ही निवड केलेली आहे.
बरं. हं.
आता ही हरिमन नाही नव्याण्णव, एच आर एम एन नव्याण्णव, त्यानंतर डोरासाईट गोल्डन आणि गालाची एक दोन तीन आहेत त्या ठिकाणी.
हं. गोल्ड.
आता तो आधी गालाची तिकडे व्हरायटी येते.
आता ही जी तुम्ही झाडासनी रिंग पद्धत केली, ह्या अं, झाडाला त्याचा फायदा काय?
काय असतं, आता आपली चार चाकी गाडी आहे, चार चाकी गाडीला जर तुम्ही धक्का मारला तर पडती का?
हं. नाही पडत.
टू व्हीलरला लात मारली तर
हं, टू व्हीलरला पण शंभर टक्के पाहिजे ना.
का बरं ते
दोन चाकावरच आहे ते.
चार चाकाला भक्कम आहे.
बघ.
म्हणजे ह्या झाडाची मुळी चारी बाजूनं जर चालली तर तुमच्या भविष्यात जे काही वारं कावदान वगैरे येणार आहे त्याच्यामुळे ही झाडं उन्मळून पडणार नाहीत.
चालतं.
का तर चारी बाजूनं मुळी राहणार, त्याचबरोबर चारी बाजूनं मुळे असल्यामुळं खाद्य पण त्या पट्टीनंच ते झाड घेणार आहे, त्याचं बूड बी तेवढं सक्षम होणार आहे.
मुळे चालू होणार. बरोबर.
आणि ती म्हणते ती सुरुवातीला फाउंडेशन जर पक्का असेल तर बिल्डिंग मजबूत राहते, त्या पद्धतीने.
ह्या दोन्ही दोन्ही झाडाचं अंतर किती आहे? आणि
आता हे आपण दहा बाय, आता आपलं कसं हे दहा गोंड क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये आपण दहा बारा दहा दहा, काही जुनी झाड आहेत ना त्याच्यामुळं दहा अकरा अशा हिशोबानं आपण हे ठेवलेलं आहे बघा.
हं. आणि ह्याच्यामधलं अंतर
कशामधलं दहा दहाच शक्यतो ठेवलं का नाही.
दहा दहा दोन्ही म्हणजे चौरस.
आता जर समजा ह्याला ह्या पिकांना कसं आहे चार ते पाच वर्षाचा कालावधी जातो.
हं. हं.
जर आपल्याला चांगलं आता ही पाच वर्ष थांबायची म्हणजे साहेब ह्याच्यामधलं उत्पन्न आपलं घटणार आहे, मग त्यामुळं अंतरच ठेवताना ह्या झाडांमध्ये जास्त ठेवायचं.
शंभर हां.
पंधरा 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 अंतर ठेवलं तर मधला जी भाग आहे त्या भागातनं तुम्हाला आंतरपिकं वगैरे घेता येते ते.
आंतरपिकं घेता येते.
हा, आंतरपिकं घेतलं तर त्याचा प्रॉफिट राहणार नाही.
झाडाची उंची साधारण ह्या अं, कितीपर्यंत वाढते कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
हे जास्त कालावधी हे जास्तीत जास्त वीस फुटापर्यंत जातं, पण शक्यतो सात फुटापर्यंत आपण ठेवायचं त्याला, कॅनोपी डेव्हलपमेंट करायचं.
बरोबर.
का तर सुरुवातीची चार वर्ष तुम्हाला ती झाड डेव्हलप करण्यातच जाते. ती झाडाचं भू बुड असेल, मुळे असेल, फांदी असेल, कॅनोपी असेल, ह्या गोष्टीत तीन ते चार वर्षाचा कालावधी जातो साहेब जमतेम.
हं. आतापर्यंत काय काय ह्याला वापर केला?
ह्याला आपण बुडातनं जीवामृत स्लरी, त्यानंतर मायक्रोन्यूट्रंट म्हणून आपण फिरत्या शेळ्यांच्या लेंड्या, का तर ती शेळी फिरती म्हणजे प्रत्येक झाडाचा शेंडा खुडणार आणि त्यातनं प्रत्येक जा जे मूलद्रव्य झाडाला आवश्यक आहे ते त्यातनं मिळणार.
बरं. बरं, हां, ठीक. ते प्रत्येक ते ज- प्रत्येक झाड पडला. हं.
आणि त्याच्या लेंड्या असते त्या त्या लेंड्या भुगा करायच्या, त्याच्यात थोडी खपरी पेंड मिक्स करायची आणि झाडाला द्यायचं.
ठीक.
त्याच्यामुळे कसं फळाचे आकार, साईज, कलरिंग, टेस्टिंग सगळं चेंज होतंय.
अ, सफरचंदाला कलर येतो का?
आता तुम्ही खाल्लेल्या फळाला बघितले की हां, नाही नाही लाल भडक कलर येतो.
खाल्लेल्या फळाला आहे, पण पूर्ण जी न- लाल भडक येतो.
होय, कलरिंग लाल होतं की. हे जास्तीत जास्त एकशे पस्तीस दिवस, एकशे चाळीस दिवस आणि एकशे पन्नास दिवस.
आणि फळाचं वजन किती पर्यंत आहे?
सुरुवातीला नाही, सुरुवातीला पहिले एक दोन वर्षामध्ये का नाही जास्तीत जास्त साठ ग्राम सत्तर ग्राम पर्यंत साईज देत.
बरं, आणि पुढं
पण तुम्ही जर त्या झाडाला चांगलं पोसलं असेल, जपलं असेल तर साधारण पावणे दोनशे ग्राम पर्यंत द्यायला काय हरकत नाही.
हं, हं.
पण तुम्ही त्या झाडावर फळांची क्वांटिटी किती ठेवणार आहे, हा त्या हिशोबावरती त्या फळाचं संख्येवरती त्याचं वजन आणि साईज डिपेंड राहणार आहे.
झाडाचे ह्या, हं, संख्या तेच साधारण एका ह्याला फांदीला किती हं, फळ ठेवावं असे?
आता कसं आहे, तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे सांगू का सर, चाळीस पानामागं एक फळ ठेवावं आपण.
चाळीस पानं.
चाळीस पानामागं एक फळ जर तुम्ही ठेवलं तर एकशे पस्तीस दिवसानंतर ती फळ पावणे दोनशे ते दोनशे ग्रामचं भरणार.
हं, हं.
म्हणजे साधारण पर डे एक पॉईंट दोन ग्राम, एक पॉईंट एक ग्राम, एक पॉईंट तीन ग्रामच्या सरासरी वेटनं ते वाढतं फळ. म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव शेअर करतोय बरं का. हां,
आहे ते बरोबर, शास्त्रीयदृष्ट्या बी ते आहे.
आणि कसं असते, झाडाची ज्यावेळेस तुम्ही छाटणी करता त्यावेळेस एक तृतीयांश भाग जर तुम्ही छाटणीत कट केला तर त्याचं ते बडच राहत नाहीत ना तेवढं.
हं, हं.
म्हणजे पहिल्या वर्षी झाडाला फुलं लागली तर हुड्या मारायच्या, दुसऱ्या वर्षी फळ लागलं तर नशीब मानायचं. साधारण तीन चार वर्ष तर आपली अशीच जाणार आहे. होय, असं नाही ते चिच चिमण्यानं टोच हाणलेले आहेत.
जरा थोडं बरं का, ही चिमण्याने टोच
आणि आपलं मॅनेजमेंट कसं आहे, आपण जास्त हे करत नाही.
तेव्हा ही फळ.